आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर केडीएमसी कामगाराच्या कुटुंबाला जीवे ठार मारण्याची धमकी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या निलेश शेलार यांनी दिली धमकी पवार कुटुंबियांना पोलीस संरक्षण एकनाथ ताऊ पवार मी उंबरणी इथे राहतो माझी जागा मानवली इथे आहे आ, मी एक जागेचा व्यवहार केला होता दोन गुंट्याचा तो मानवली यांचा जावही असता कारणाने तो काही कालांतराने तो एक्सपायर झाला एक्स्पायर झाल्याच्यानंतर मग त्याची फॅमिली माझ्याकडे आली त्यांनी दोन लाख अकरा हजार रुपये मला दिले होते मी ते दोन लाख अकरा हजार रुपये त्यांना रिटर्न केले पण निलेश शेलार निलेश पंडित शेलार यांनी काल मला स साडेतीनच्या चारच्या दरम्यान आडवून तू त्यांचा व्यवहार कंप्लीट कर नाहीतर मी तुला जे म मारून टाकीन हे करेन त्यांना पन्नास हजार रुपये मला पन्नास हजार रुपये द्या अशी खंडींची मागणी करायला लागला आणि मला आवाज देऊन महार हे महारा बोलतो कुठं तोंड लपून चालला तू हे केला अशी जातीवाचक शिविकार केली मला मारहाण केली त्याच्या तो बी जे पीचा कार्यकर्ता आहे बोलतो माझ्यावरती बी जे पीच्या नेत्यांचा वर्द वरद असतं आहे हे करून माझा कुणी वाकडा करू शकत नाही असं त्यांनी धमकी दिली आणि त्याच्या जोडीला जो, जो रवी म्हणून एक पोरगा असतो त्यांनी माझ्या कमरेला त्यांनी रिव्हॉल्वर लावला बोलतो इथून जर निघून गेला तर तुला गोळ्या घालीन म्हणून रवी निकम त्याचं नाव आणि निलेश शेलारा याच्यावरती खूप गुन्हे दाखल आहेत एक आयम्स ॲक्टच्या खाली त्याला हायकोर्टात जामीन मिळाला आहे आणि त्याच्या अंतर्गत त्यांनी तो गुन्हे करतच सुटला आहे आता उमवाड्ड्यामध्ये त्याच्यावरती एक अॅट्रॉसिटी दाखल आहे आणि आमच्या समाजाला खूप त्रास आहे त्याच्यापासून आणि त्याच्याकडं एवढे गुन्हे असताना त्याच्याकडं पासपोर्टसुद्धा आहे म्हणजे तो पलून जाण्याच्या तयारीतसुद्धा आहे एवढे गुन्हे असताना हां माझी मागणी एवढीच आहे का पोलिसांनी त्याला ताबडतोब अटक करावा नाहीतर मी माझ्या पूर्ण फॅमिलीला घेऊन जाऊन पोलीस स्टेशन मध्ये उपोषणाला बसेन आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर